तर राज्यामध्ये पावसानं उघडीप दिल्यामुळे उन्हाचा चटका आणि उकाड्यामध्ये वाढ झाली. मान्सूनचे प्रवाह कमजोर झाले असले तरी राज्यामध्ये पावसाला पोषक हवामान होतंय. आज राज्यामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी पावसाचा अंदाज वर्तवला आहे. राज्यामध्ये कुठे कुठे पावसाचा अंदाज वर्तवला आहे बघा. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी,
बहुतेक.
धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, संभाजीनगर, धाराशिव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.
येन बहुतेक.